काय निवेदन दिलं सांगा.
आज आम्ही देशाचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या आदेशाचं पालन करून उस्मानाबाद तालुक्याचे तहसीलदार, धाराशिवचे तहसीलदार सन्माननीय बिडवे साहेबांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन मराठा समाजाला ओबीसी मध्ये समावेश करण्यात आलेला आहे व जो अ, सगळे सोयऱ्याबद्दलचा जो आदेश काढला आहे तो तात्काळ रद्द करावा या मागणीसाठी आम्ही आज अ, धाराशिवचे तहसीलदार सन्माननीय बिडवे साहेबांना आम्ही सर्व जाती धर्माचे लोक, इथं खलील सर आहेत, माळी साहेब आहेत, घुले साहेब आहेत, अ, सगळे जवळपास सर्व जातीचे गोसावी आहेत, सगळ्या जातीच्या लोकांनी येऊन आम्ही आज हे निवेदन अ, तहसीलदारांना दिलेलं आहे.
दोन गट पडलेत आपल्यात.
नाही नाही गटाचं काय नाही विषय.
काय मागणी, काय निवेदनात मागणी काय केली?
जो जे अध्यादेश काढलेला महाराष्ट्र शासनानं सगळे सोयऱ्याच्या संदर्भात तो तात्काळ रद्द करण्यात यावा ही मागणी आमची प्रामुख्यानं आहे.